नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अन्न पुरवठा विभाग भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर मित्रांनो, परीक्षेची डेट आलेली आहे, सव्वीस तारखेपासून पेपर चालू होणार आहे. तर अगदी खूप कमी वेळ राहिलेला आहे आणि कमी वेळामध्ये जास्तीत जास्त तयारी आपल्याला करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. कोणत्या राज्याने मोफत घरपोच पीठ योजना सुरू केली? तर पंजाब या राज्याने मोफत घरपोच पीठ योजना सुरू केलेली आहे. जी ट्वेंटी बैठकीची घोषवाक्य कोणते होते? तर वासुधैव कुटुंबम ही जी ट्वेंटीची बैठवाक्य बैठकीची घोषवाक्य होती. नेक्स्ट, कोणत्या देशासोबत भारताचा मित्रशक्ती हा संयुक्त लष्करी सराव पार पडला आहे? तर भारताचा मित्रशक्ती हा संयुक्त लष्करी सराव श्रीलंका या देशासोबत पडलेला आहे. नेक्स्ट, पहिली महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा कोणी जिंकली? तर प्रतीक्षा वगाडी यांनी पहिली महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकलेली आहे, प्रतीक्षा वगाडी यांनी. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचा दोन हजार तेवीसमध्ये रिकामी जागा राज्याभिषेक सोहळा साजरा झाला. तर कितवा राज्याभिषेक सोहळा साजरा झालेला आहे? तर तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळा शिवाजी महाराजांचा दोन हजार तेवीसमध्ये साजरा झालेला आहे. नेक्स्ट, भारताचा डिजिटल अर्थसंकल्प कोणी मांडला? तर निर्मला सीतारामन यांनी भारताचा डिजिटल अर्थसंकल्प मांडलेला आहे, निर्मला सीतारामन यांनी. नेक्स्ट, समीक्षा अहवालानुसार देशातील दोन हजार बावीस तेवीसमधील लिंग गुणोत्तर किती आहे? तर नऊशे तेहतीस एवढे समीक्षा अहवालानुसार देशातील दोन हजार बावीस तेवीसमधील लिंग गुणोत्तर आहे नऊशे तेहतीस एवढे. नेक्स्ट, राम नाईक यांना कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी दोन हजार चोवीसचा पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला? तर सामाजिक सेवा या क्षेत्रासाठी क्षेत्रातील योगदानासाठी राम नाईक यांना दोन हजार चोवीसचा पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर कर्पुरी ठाकूर यांना सन्मानित करण्यात आलेले आहे मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने. Next, state food security index दोन हजार तेवीसमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर केरळ हे राज्य स्टेट फूड सेक्युरिटी इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये प्रथम क्रमांकावर आहे, केरळ हे राज्य. नेक्स्ट, त्रेचाळीसवे मराठा साहित्य संमेलन कोठे पार पडले? तर गंगापूर येथे त्रेचाळीसवे मराठा साहित्य संमेलन पार पडलेले आहे, गंगापूर येथे. नेक्स्ट, खालीलपैकी बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळाला आहे? तर पॉल लिंच यांना बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस मिळालेला आहे, पॉल लिंच यांना. नेक्स्ट, समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर उत्तराखंड हे समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य आहे, उत्तराखंड हे. नेक्स्ट, राष्ट्रीय स्पर्धेत दोन हजार तेवीस कोणत्या राज्याचा पद तालिकेत प्रथम क्रमांक आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचा राष्ट्रीय स्पर्धेत दोन हजार तेवीस पद तालिकेमध्ये प्रथम क्रमांक आहे. नेक्स्ट, भारतात अन्नपूर्णा योजनेची सुरुवात कधी झाली? तर एक एप्रिल दोन हजारला झालेले आहे. इथे दोन हजार आहे, इथे दोन हजार आहे. तर एक एप्रिल दोन हजारला भारतात अन्नपूर्णा योजनेची सुरुवात झालेली आहे. नेक्स्ट, भारतातील चौदा व्यापारी बँकेचे राष्ट्रीयकरण केव्हा करण्यात आले? तर एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला भारतातील चौदा व्यापारी बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला. नेक्स्ट, महाराष्ट्रात हरितक्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर वसंतराव नाईक यांना महाराष्ट्रामध्ये हरितक्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, मानवधर्म सभेचे संस्थापक कोण आहेत? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मानवधर्म सभेचे संस्थापक आहेत. आर टी आय ॲक्ट अधिनियम कोणत्या वर्षी पारित झाला? तर बारा ऑक्टोबर दोन हजार पाचला आर टी आय ॲक्ट अधिनियम पारित झालेला आहे. नेक्स्ट, भारतात अन्नधान्य उत्पादन अग्रेसर असणारे कोणते राज्य आहे? तर उत्तर प्रदेश हे राज्य भारतात अन्नधान्य उत्पादन अग्रेसर असणारे राज्य आहे उत्तर प्रदेश हे. नेक्स्ट, धान्याचा साधा वितरण, वाटप व विक्री करण्याचे कार्य कोण करते? तर भारतीय अन्न महामंडळ हे धान्याचा साधा वितरण, वाटप व विक्री करण्याचे कार्य करत असते. नेक्स्ट, शहाजहानने कोणत्या शहरात मोती मस्जिद बनविली आहे? तर आग्रा या शहरामध्ये शहाजहानने मोती मस्जिद बनविली आहे. नेक्स्ट, पंचायती राज प्रणाली खालीलपैकी कोणत्या राज्यात नाही? तर अरुणाचल प्रदेशमध्ये पंचायती राज प्रणाली या राज्यामध्ये नाही आहे. नेक्स्ट, भारतातील पहिले वर्तमानपत्र कोणते आहे? तर दी बंगाल गॅजेट हे भारतातील पहिले वर्तमानपत्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.